आज अकोले विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा आज सभासद नोंदणी मोहीम आणि युवक कार्यकर्ता संवाद मेळावा आज संपन्न झाला. या मेळाव्यास प्रमुख मार्गदर्शक आमदार प्राजक्तदादा तनपुरे, निरीक्षक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अहमदनगर तसेच उत्तरनगर जिल्हा अध्यक्ष संदीपजी वरपे, अगस्ती कारखान्याचे व्हाईस चेअरमन सुनीताताई अशोकराव भांगरे तसेच जिल्हा युवक अध्यक्ष अमितदादा भांगरे यांच्या मार्गदर्शनातून संपन्न झाला. या मेळाव्यास मोठ्या संख्येने युवक, युवती, ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आगामी निवडणुकीसाठी सामोरे जाण्यासाठी कार्यकर्त्यांनी अमित भांगरे यांचे हात बळकट करणे आता गरजेचं आहे, असा संकल्प विचारसभेच्या माध्यमातून देण्यात आला.
तुम्ही सांगा, त्यांच्याच पक्षाने, त्यांच्याच महायुतीने धनगरांना शब्द दिला आदिवासींमध्ये आरक्षण द्यायला. मग इथल्या आमदारांनी निषेध करण्यापेक्षा राजीनामे फेकले पाहिजे, ही भावना आदिवासी समाजाची आहे. परंतु हे आमदार एक पोस्ट टाकतात आणि अजितदादांना पत्र देऊन जातात. आमच्या आदिवासी समाजाने ठरवलेलं आहे, या महायुती सरकारला हद्दपार करायचं. दादा, भारतीय जनता पार्टी ही आदिवासीच्या विचाराची नाही हे आम्हाला कळालेलं आहे. मणिपूरचं प्रकरण असू द्या, गडचिरोलीमधलं असू द्या, कायम आदिवासी समाजाला डिवचायचं आणि त्यांचे अधिकार कसे काढून घ्यायचे हा प्रयत्न या भारतीय जनता पार्टीचा आहे. आणि माझा शब्द पुन्हा तुम्ही लिहून घ्या, अदानी अंबानीचे लोक आपल्या या अकोला तालुक्यामध्ये फिरताय. या अदानी अंबानीला आपल्या अकोला तालुक्यातील जंगल जमिनीवर त्यांना कब्जा करायचा आहे. त्यांना माहिती का इथं पर्यटन मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. त्यामुळे दादा, आम्हाला प्रचंड मोठी भीती या अदानी अंबानीची लागली आहे. आणि दादांना एवढंच सांगतो का हा पुरोगामी अकोला तालुका यांच्या बुलबुल्याला आता येणाऱ्या काळामध्ये फसला जाणार नाही. क्रांती 100% होणार आहे. दादा, तुम्ही ऊर्जा मंत्री होते, येणाऱ्या काळामध्ये तुमच्या संकल्पनेतनं इथं असे काही प्रकल्प आपल्याला आणायला लागतील. सोलार पंप असू द्या, दादांनी त्यांच्या काळामध्ये अनेक कामं चांगले आपल्या तालुक्यासाठी दिले. तो डीपीच्या माध्यमातून असू द्या, जिथं ट्रान्सफॉर्मरचा लोड वाढला तिथं दादांनी प्रचंड चांगलं असं काम केलेलं आहे. येणाऱ्या काळात दादा का पुरोगामी तालुका आहे आणि या अकोला तालुक्यामध्ये जी काय गोष्ट घडते ती राज्यापर्यंत पोहोचती. आपल्याला येणाऱ्या काळामध्ये अशी काय क्रांती करायची आहे का ह्या महाराष्ट्रामध्ये यांचं सरकार उलटून लावायचंय. आणि मी आज माझं वय जरी कमी असेल तरी तुम्हाला एकच शब्द देतो, माझे मार्गदर्शक आदरणीय प्राजक्त दादा तनपुरे साहेबांसारखे मी आदर्श घेऊन जातो पवार साहेबांसारखा. दादा, मला पण संधी होती, मलाही वेगळा निर्णय घेता येत होता, परंतु मी आदरणीय पवार साहेबांना 2019 मध्ये शब्द दिला होता की साहेब, काही होऊ द्या, उद्या मला काय मिळेल मला माहीत नाही, परंतु प्रामाणिकपणे पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मी काम करणार आहे. आज साहेबांचे आशीर्वाद माझ्या डोक्यावर मला पवार साहेबांनी दिलेले आहे. आता वेळ आहे तुमच्या आशीर्वादाची. तुमचाच मुलगा म्हणून, तुमचाच नातू म्हणून, तुमचाच भाऊ म्हणून येणाऱ्या काळामध्ये मला काम करायचंय.
मला काय टक्केवारी खायची नाहीये, मला काही इथं वेगळं करायचं नाही. वडिलांनी मला सक्षम केलं होतं, चांगल्या ठिकाणी शिक्षण दिलं, आल्यानंतर व्यवसाय उभे केले. एक रुपये कमिशन खायची गरज मला नाहीये. माझ्या वडिलांचे दादा दोन स्वप्न होते. पहिलं स्वप्न होतं का या अकोला तालुक्यात आमदार बनायचं आणि दुसरं स्वप्न होतं का आमदार बनल्यानंतर या अकोला तालुक्यात नंदनवन करायचं, कॅलिफोर्निया करायचं. आज नियतीला काय मान्य नव्हतं, मला माहित नाही, नियतीच्या पुढे आपण काय करू शकत नाही. वडिलांचं पहिलं स्वप्न अपूर्ण राहिलं, पण किमान त्यांचा मुलगा म्हणून मी दुसरं स्वप्न तरी पूर्ण करू शकतो, हा शब्द मी तुम्हाला देतो. आणि याच्यासाठी मला तुमच्या सर्वांची गरज आहे. युवकांचे प्रश्न असू द्या, शेतकऱ्यांचे प्रश्न असू द्या, लढा उभा करायचा आहे. युती सरकारने किती कपाट मोडलं शेतकऱ्यांचं, त्याच्यावर मी जर बोलायला गेलो तर दिवस पुरणार नाही. सोपं उदाहरण दुधाच्या बाबतीत दादा तुम्हाला देतो. आमच्या अकोला तालुक्यामध्ये 3 लाख लिटर दूध उत्पादन आहे रोजचं. आज आपल्या सरकारच्या वेळेस 37 रुपये भाव होता, आता तो भाव 27 वर आला विजय साहेब. म्हणजे साधारणपणे रोजचं 30 लाख रुपये नुकसान आपल्या अकोला तालुक्याचं आहे. महिन्याचा हिशोब केला तर 9 कोटी रुपये, वर्षाचा हिशोब केला तर 108 कोटी रुपये नुकसान आपल्या इथल्या तालुक्यातील दूध उत्पादन मिळालं. मग दादा संगमनेर तालुक्याला मंत्रीपद मिळालं. अशी परिस्थिती असूनही देखील अकोला तालुका पुढे गेला नाही. दादा, दुसरी गोष्ट साहेबांनी सांगितली की आम्ही आदिवासींसाठी बजेटमध्ये 9% आरक्षण दिलं, तरी देखील आदिवासी समाज हा कसाच्या कसाच आहे. तू माझ्या बारामतीमध्ये शिक्षण घेतलंय, तू परदेशामध्ये बाहेर शिकायला गेला होता, येणाऱ्या काळामध्ये तुला या तालुक्यासाठी काहीतरी वेगळं करावं लागेल. लोकांची चर्चा कर, लोकांचे प्रश्न समजून घे. त्यामुळे मध्यंतरी आम्ही गावभेटी दौरा केला. बघा, प्रत्येक गावात गेलो, वाडी वस्तीवर गेलो, तिथले प्रश्न समजून घेतले आणि आम्हाला एकच गोष्ट दिसली दादा, विकास हा कोणाचा झालाय? जे फक्त वरतून निधी आणायचा त्यांचाच विकास झालाय. रस्ते, सभा मंडप सोडले तर दादा दुसऱ्या हेडच्या खाली पैसे आले नाही. महाविकास आघाडीच्या काळामध्ये, मग तुमच्या काळामध्ये देखील दादांनी आपल्याला किरकिटासारखी सबस्टेशन दादांनी त्यांच्या काळात मंजुरी मिळाली. निळवंड्याचं जे काही काम रखडलेलं होतं ते आदरणीय जयंत पाटील साहेबांनी निधी टाकला, मग तिथे मिळालं. पिंपरकराचा पूल हा कोणाच्या निधीत आला? आदरणीय उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी त्या पुलासाठी निधी टाकला. परंतु दादा, आमच्या इथले आमदार सगळा विकास मीच केला असं सांगतात. हा जो कोल्हार रोड दादा तुम्ही आले, तो कैलासवासी अशोकरावजी भांगरे साहेबांनी दिल्लीवर केंद्रात मंजूर करून आणला. जिल्हा परिषद सदस्य इथे रमेश काका देशमुख बसले. आमच्या आई जिल्हा परिषद सदस्य होत्या, त्यांच्या कार्यकाळात 100-100 कोटी रुपये आले, तेही स्वतःच्या नावाने बोर्ड लावायचे आणि सगळा विकास मीच केला.
असं बिंबवलं जात आहे. आपला तालुका आहे, हा बालेकिल्ला आहे, त्या तालुक्याला निधी थांबला नाही पाहिजे म्हणून पवार साहेबांच्या सांगण्यावर या तालुक्यात निधी आला. आज इथं उपस्थित दादा सगळ्यांसमोर मी सांगू इच्छितो, एक ग्वाही देतो, बारामती हा पवार साहेबांचा बालेकिल्ला आहे, परंतु दुसरा जर कोणता तालुका जर असेल तो बालेकिल्ला आहे, तो हा आमचा अकोले तालुका आहे. हा अकोले तालुका पुरोगामी विचाराचा तालुका आहे. या अकोले तालुक्यामध्ये कधी गद्दारी सहन झाली नाही. हा क्रांतिकारकांचा तालुका आहे. आज ज्यावेळेस मी ज्येष्ठांची भेट घेतो दादा, मला ज्येष्ठ लोक सांगतात की आम्ही, तुझं वय 28 आहे, कुटुंबाची पार्श्वभूमी सगळ्यांना माहिती, परंतु तुझी पाठी कोरी आहे, तुझ्या पाठीवर काय लिहिणार आहे? मी त्यांना सांगतो, जो हा आपल्या पुरोगामी आपल्या तालुक्याचा जो विचार आहे, जे क्रांतिकारक आहे, ज्यांनी या तालुक्यासाठी बलिदान दिलंय, ज्यांनी मोठं प्रचंड असा त्याग केलंय, त्यांचे विचार, त्यांचा आदर्श घेऊन मी हा अकोला तालुका घडवून पाहतो. संपूर्ण आदिवासी समाज एकवटला, महायुती सरकारच्या विरोधात, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मतदान केलं आणि या महाराष्ट्रामध्ये 31 जागा महाविकास आघाडीला आपण दिलेल्या आहेत. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये देखील दादा तीच परिस्थिती राहणार आहे. आज आपण बघतो पेसा कायदा दादा, पेसा कायदा लागू झाला, परंतु तो अंमलात आणला नाही. साधारणपणे 12,500 जागा रिक्त आहे शासकीय पद. आमचे पोरं नाशिक या ठिकाणी एक महिना होऊन अधिक आंदोलन केलं. सरकारने फक्त आश्वासन दिलं. मध्यंतरी काही लोक गेलेले, उपमुख्यमंत्र्यांनी शब्द दिला का 15 सप्टेंबर पर्यंत आपण ती भरती करून देऊ, परंतु अद्यापही केली नाही. आणि
आता अशी परिस्थिती होती की मला आमचा सातत्याने तीनदा पराभव झाला होता, चौथ्यांदा लढवावी की नाही. एकदा पवार साहेब, मला आठवतं, राहुरीच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठामध्ये आले होते आणि मला त्यांनी काही कान मंत्र दिले असतील साहेबांनी, पण त्याच वेळेस मला वाटतं स्वर्गीय अशोक भांगरे साहेब देखील तिथे होते आणि त्यावेळेस देखील आपल्या तालुक्यामध्ये देखील एकास एक उमेदवारी देण्याकरता चर्चा झाली. मी पण तिथे होतो, फाळके दादा होते, संदीपराव होते, सगळे त्या ठिकाणी होते. आणि स्वर्गीय अशोकराव भांगरेंनी खरं त्यावेळेस जो त्याग केला, स्वतः चार पावलं मागे आले, पण शरद पवार साहेबांच्या विचाराचा माणूस या मतदारसंघातून निवडून आला पाहिजे. विधानसभेमध्ये एक एक माणूस, त्यावेळेस तर परिस्थिती खूपच अवघड होती. 19 साली भाजपचं सरकार होतं. अक्षरशः लोक सांगायचे की राष्ट्रवादी काँग्रेसचे 20च आमदार निवडून येतील, कोणी सांगायचं 15च्या पुढे आकडा जाणार नाही, अशी परिस्थिती होती. अक्षरशः सगळे पळून चालले होते तिकडे. भले भले लोक राज्यामध्ये, तुमच्याकडे तेच चालू होतं, राज्यात तेच चालू होतं आणि म्हणून अक्षरशः 20 लोक येतील की नाही अशी त्यावेळेस विचार होता. पण मात्र आपण सर्वांनी त्यावेळेस एकास एक उमेदवारी केली. स्वर्गीय भांगरे साहेबांनी देखील त्याग केला. आज मात्र त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याची ताकद आम्ही त्या ठिकाणी ठेवू नये आणि म्हणून आपण काही विचार घेऊन पुढे भविष्यात जायला अशी मला खात्री आहे. त्याला मतदारसंघातल्या लोकांशी नाळ जोडलेली असावी. आपले प्रश्न काय आहेत, आपल्या अडचणी काय आहेत, आपल्या भावना काय आहेत, या आपल्या भावनांशी समरस होणारा असावा. अनुभव असावा. जगामध्ये काय नवीन चाललंय, काय आपण जगातलं नवीन तंत्रज्ञान इकडे आणू शकतो. म्हणजे पाय ज्याचे जमिनीवर असेल आणि झेप ज्याची आकाशाकडे बघायची दूरदृष्टी ज्याची असेल, असा माणूस हा निश्चितपणे आपल्या मतदारसंघाला न्याय देऊ शकतो. आणि या व्याख्येमध्ये अमित मांजरे हे अत्यंत त्या ठिकाणी निश्चितपणे सोनं करून दाखवल्याशिवाय राहणार नाही मला सांगतो. आणि म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, येणाऱ्या 2 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होतील. समोर मोठी ताकद आहे. आज भारतीय जनता पक्षाच्या लोकसभेच्या निवडणुका आपण जर बघितल्या असतील, किती सत्ता संपत्ती सर्वांचा वापर करून खरं निवडणुका लढवल्या गेल्या आपण बघितल्या. म्हणून कितीही मोठी ताकद असेल तर देखील तुमच्या सर्वांची साथ असेल तर निश्चितपणे विजय आपल्याला होतो. आणि आपला तालुका हा निश्चितपणे पुरोगामी विचारांचा तालुका आहे. आज अक्षरशः देशामध्ये, राज्यामध्ये सगळीकडे जातीवादाचं विष पेरलं जात असताना देखील खरं मला अभिमान आहे की या नगर जिल्ह्यामध्ये अकोले तालुका असा आहे की जो शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती चालणारा तालुका आहे आणि पुरोगामी विचार पुढे नेण्याचं काम आपल्या तालुक्यामध्ये होतं. खरं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किती आपल्याला 54,000चं मताधिक्य. मला वाटतं बाकी संगमनेर आणि अकोले सोडलं तर बाकी ठिकाणी थोडी परिस्थिती अवघड होती. पण मात्र अकोले तालुक्यामुळे खरं लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचा एक खासदार जाऊ शकले याचं मोठं श्रेय अकोले तालुक्याला आणि तुम्हा सर्वांना द्यायचं. आणि हीच ताकद आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीत देखील दाखवून देण्याची वेळ पुढच्या 1.5-2 महिन्यामध्ये असणार. विकास ठीक आहे, विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, ती होत असते, पण विकासापेक्षा महत्वाचा मात्र विचार त्या ठिकाणी आहे. कुठल्या विचारावरती आपण चालणार आहोत. विकास कधी कधी नीतिमत्तेला धरून जर नसेल, नैतिकतेला धरून जर नसेल, तर असा विकास देखील काही कामाचा नसतो मित्र. पण मात्र चांगल्या विचाराने, पवार साहेबांच्या विचाराने भविष्यामध्ये याच्यापेक्षा जास्त विकास आपण त्या ठिकाणी करू. अमितराव, मी याची त्या ठिकाणी खात्री करतो. आपण माझा मध्ये स्वतःच सरकार परत येण्याकरता लोकप्रिय योजनांकरता 45,000 कोटी रुपये तुम्ही देता. 45,000 कोटी, किती शून्य झाले 45 वर?
मला इथं आपल्याला शेतकरी बांधवांना विशेष करून सांगायचं की त्यावेळी अशा आकडे म्हणजे आम्हाला वाटायचं काय, आणि त्यावेळी आमचेच नेते आज जे आमच्या बरोबर नाहीत ते मंत्रिमंडळाच्या बैठकीत असे ओरडायचे की आम्ही गप्प बसायचो. अरे पैसे नाही म्हणणार तुला. आज मात्र 45,000 कोटी लोकप्रिय योजना तुम्ही खर्च करता. एकच मी सांगू इच्छितो की शेतकऱ्याला जर दिवसा वीज द्यायची असेल, दिवसा वीज आपण का देऊ शकत नाही सध्या सरकार? कारण की दिवसाची वीज महावितरणला विकत घ्यायला जरा रेट जास्त पडतो, रात्रीची वीज जरा स्वस्तामध्ये मिळते आणि दिवसाची वीज घ्यायला गेलं तर खूप चढ्या भावानं घ्यावी लागते. पण मात्र 45,000 कोटी आमच्या बहिणींकरता द्या, त्याच्याबद्दल आमचं काही दुमत नाही. आम्ही यावर आणखीन चांगली योजना राबवू. पण 45,000 माझ्या लाडक्या बहिणींना सवाल आहे, 45,000 कोटी काय अडचण नाही, पण आमच्या लाडक्या दाजीकरता फक्त एक 4-5 हजार कोटी जर राज्य सरकारनं दिले तर एका मिनिटामध्ये लगेच सगळ्या शेतकऱ्याला दिवसा वीज त्या ठिकाणी द्यायची व्यवस्था होते. मी बऱ्याच ठिकाणी आमच्या बहिणींना विचारतो, बहीण म्हणते नाही दाजीला द्या. तर
जनप्रधान न्यूजसाठी शशिकांत सरोदे यांचा रिपोर्ट.